नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर अवकाली 46 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 3750 रुपये. पुढील बाजार समिती जालना अवकाली 65 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. चंद्रपूर कंदवड अवकाली 11 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर अवकाली 26 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. राहता अवकाली 4 क्विंटल, कमाल दर 5000 रुपये, किमान दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 3750 रुपये.